नमस्कार राज्यामध्ये सध्या मनोज जारांगे यांच्या माध्यमातून मराठा समाजाला मधून आरक्षण द्यावं यासाठी एका बाजूला अक्षरशः एक मराठ्यांचं वादळ मुंबईवरती आहे असं दिसतंय दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजातील अनेक नेते मराठ्यांचा ओबीसी समाजामध्ये समावेश करू नये अशी भूमिका काहीशी मांडताना दिसत आहेत मात्र आज उपराकार प्राध्यापक लक्ष्मण माने यांनी एक लक्षवेधी भूमिका मांडलेली आहे आणि या भूमिकेच्या बाबतच त्यांच्या बाबत त्यांच्या सर स्वागत आहे नेम तुमचं नेमकी तुमची मागणी काय एकदा पुन्हा एकदा मुख्य मागणी अशी आहे की आम्हाला खरं म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये घातलं पाहिजे तर यासाठी मी पन्नास वर्ष केली पण आमच्या अपुऱ्या मनुष्यबळामुळे किंवा ज्याच्या मागे फार डोके असतात त्याला किंमत असते लोकशाही मागे फार डोके नाही त्याची फार किंमत कोणी करत नाही त्याच्यामुळे आमचा समाज जरी पाच साडेपाच टक्के असला तरी आमचा समाज स्कॅटर्ड आहे सबंध राज्यभर एका मतदारसंघात असे आम्ही नाही आहे त्याच्यामुळे आमची केअर कोणालाच नाही कुठल्याच राजकारणाला आमच्याकडे बघावं असं वाटत नाही त्याचं कारण काय आमचा प्रभाव नाही आहे पॉलिटिकल ज्याला म्हणता येईल की इफेक्ट होतोय तर पॉलिटिकल प्रभाव टाकणे इतके आमची लोकसंख्या एखादा केलं नाही संघटित नाही संघटित नाही आणि बेचाळीस जमाती आहेत एक दोन नाही एक जात जेव्हा एकत्र ठेवता येत नाही तेव्हा बेचाळीस जमाती एकत्र करायच्याशी मला काय म्हणायचे मी सेवादालाच होतो वाढला नाही तर म्हणून सेवादालात वाढलो तर अण्णा मला सांगायचे की हे कसं व्हायचं एक जात एका जागेला जेव्हा राही तेव्हा हे सारं तू एकत्र कसं करणार तर आम्ही अण्णांना एवढंच सांगितलं होतं अण्णा तुम्ही आशीर्वाद द्या सुरू करतो देगा उसका भला नाही भला झालं तर आनंद आहे नाही झालं तर आनंद आहे निदान माझ्या नंतर येणारा जो कोणी असेल त्याला निदान पाय वाट तरी होईल एवढं करू शकलो तर खूप झालं आणि मला असं की मी केलं पण आजही या समाजाची परिस्थिती जी आहे ती परिस्थिती ही जे चौकटीच्या बाहेरचे लोक आहेत ट्रॅकच्या बाहेरचे लोक आहेत हे काही तुमचे नियम तुमचं गाव तुमचा गावगाडा तुमचं सगळ्या भानगडी बलुतेदारी याच्यातले हे लोकच नाहीत आहे हे लोक कुठले आहेत तर हे लोक जंगलातले आहेत ब्रिटिशांच्या विरुद्ध लढत होते म्हणून ब्रिटिशांनी त्यांना अटक केलं बायका बोर अटक केलं त्यांच्यावरती गुन्हेगारीचा शिक्का मारला आणि सेटलमेंटमध्ये आणून टाकलं म्हणजे आम्हाला आम्ही अब्सुलेट ट्राईब आहोत ब्रिटिशांनी आम्हाला तिथून आणलं पण राज्यकर्त्यांना ते कळते पण वळत नाही कारण त्याची त्यांना गरज वाटत नाही त्याच्यामुळे आम्हाला ट्रायब मध्ये घालत नाही दुसऱ्या ट्रायब आहेत ते नोमेडिक ट्रायब आहेत त्या गाव मागतात एका गावाला कुठेच राहत नाही भीक मागून जातात दे आर ऑल्सो ट्रायबल पीपल त्यांनाही याच्यात घालत नाही बरोबर नका घालू पण निदान आमच्या वकाड तर बसवू तर ना मग तेही नाही केलं हे सगळे बाहेरचे लोक मोठे जे प्रभावशाली शक्तिशाली लोक आहेत त्यांना आणून आमच्या बोकांडी बसवलं आता त्याच्यामुळे झालं असं की आम्ही मरून गेले गेली पंधरा वीस पंचवीस वर्षामध्ये आम्हाला काहीही मिळालेलं नाही आणि त्याला वैतागून आम्ही लोकांनी धर्मांतर केलं आम्ही बौद्ध धर्म स्वीकारला आणि स्वाभिमानानं बाबासाहेबांच्या रस्त्यावर जायचा निर्णय केला त्यामुळे आम्ही आता कुठलेही रिझर्वेशन द्या भीक मागायला साहेब करून कोणाच्या उभे तुमेला अजिबात नाही कुणाच्या मोर्चे सुद्धा आम्ही बंद केले मोर्चे काढायचे म्हणजे काय भीकच मागायची ना नाही करायची म्हणून मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन का केलं तुम्हा की तुम्हाला कळलं की हे करण्याची गरज आहे इज पण आता तुम्ही जी मागणी करताय ती अशी आहे की ज्या भटक्या जमाती आहेत त्यांना ओबीसीत न मागणी आम्हाला ओबीसीत घालण चूक आहे ना की मी आधी सांगतोय तुम्हाला की आम्ही कोण लोक आहे तर बाबासाहेबांच्या भाषेमध्ये आम्ही ब्रोकन मेन आहोत आम्ही ब्रोकन ट्राईब आहोत मी जंगलापासून तुटलेले आणि गावात न आलेले असे लोक आहोत अशा जमाती आहोत एक नाहीत संबंध देशभर जमाती आहेत त्या आणि या जमाती या ब्रिटिशांच्या विरुद्ध लढणाऱ्या जमाती होत्या त्यांचा इतिहास कोणी लिहिला नाही त्याचं कारण त्यांच्याकडे कोणी लिहिणार नव्हतं ब्राह्मणांनी स्वतःचा इतिहास लिहिला त्यांच्या सोयीचा आमचा इतिहासच कोण लिहिला नाही कारण आमच्याकडे लिहिणारच कोण नव्हतं सध्या आता काय परिस्थिती आहे ओबीसी मध्ये आम्ही ओबीसीत आम्हाला काही विचारून कोणी घातलेलं नाही आम्ही ओबीसी आहे हे कळायलाच आम्हाला जवळपास एक वर्षे गेली असतील आमची ते आम्हाला ओबीसीत घातले तोपर्यंत कोणच माहिती होतं मंडल आयोग आणि मंडल आयोग आण जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा आम्ही पार्ट्या आत गेलो होतो मग आता आत गेल्यावर बाहेर निघणं काय सोपं काम आहे का बाहेरनं आज जाणं जेवढं अवघड आहे तेवढं आतनं बाहेर येणं अवघड आहे आता आम्ही सारखं सांगतोय आम्ही ओबीसी नाही हो आम्ही बोलते जर नाही हो आम्ही तुमच्या गावात कधी आलेल नाही हो आम्ही तुम्ही तुम्हाला कधी काही मागितलं नाही हो आम्ही विकत मागितली तुम्ही आम्हाला तुमच्या बरोबर कसं काय घालताय तेली तांबोळी माळी साळी कोळी कुणवी कोष्टी यांच्या बरोबर कैकाडी माकड वारे वडार कस शक्य आहे नाही ना पण तुम्ही त्यात घालून टाकलं कशानं घातलं अडाणीपणा घातलं बिरोक्रसीचा अडाणीपणा हा गेली ऐंशी वर्ष आम्ही भोखतो आम्ही ओबीसी नाही आहे आम्ही कुठल्याच कारणाने आम्ही गावात नाही आहे आम्ही गावकुसाच्या बाहेर मारवाड्यात सुद्धा नाही आहे आम्ही त्याच्या बाहेरचे पलीकडचे लोक आहे तुम्ही आम्हाला तिथन उचलून गावातल्या ओबीसी बरोबर घालणं आमच्यावर अन्याय नाही का पूर्वीचं रिजर्वेशन जसं होतं मागणी करताय पूर्वी चव्हाण साहेबांनी पूर्वी चव्हाण साहेबांनी या बेचाळीस आहे। जमाती आहेत म्हणजे आता अ ब ज्याला म्हणतो आम्ही त्या भटक्या आणि विमुक्त जमाती या दोन्हीची एक यादी केली थर्ड शेड्यूल ते थाडे कमिशन नेमून ते थर्ड शेड्यूल केलं आणि एस सी एसटी आणि वीजेन टी वीजेन्टी ला कोणाच्या जागा दिल्या राज्याच्या सवलती वीजेन दिल्या केंद्राच्या नाही पुढे मंडल आयोग आला आणि हे सगळं उचललं आणि त्याच्यात घातलं तर त्यात काय आमची जबाबदारी काय नाही आम्हाला यातलं काहीच माहिती आम्हाला कोणी विचारलंच नाही की तुम्ही ते, कुठं जाता तुम्हाला इकडे जायचं का तिकडे जायचं आम्हाला कुठं चॉईस काय होता आम्हाला न विचारता हे उद्योग केले मग आता आम्ही का काय करणार बर आता जर तुम्ही बघत असाल तर मराठा समाज हा तसा राजकीय दृष्ट्या सामाजिकदृष्ट्या पुढारलेला मानला जातो तो मदे देया। है। कसा है। है तर आता तो समाजच ओबीसी मध्ये आम्हाला रिझर्वेशन द्या अशा पद्धतीची मागणी करतोय याकडे तुम्ही कसं बघताय मोठ्या लोकांची बांधणं आम्ही कशाल त्यात पडायला पाहिजे पण तुम्ही म्हणता म्हणून मी माझं मत मी माझं मत सांगतो मराठ्यांना जर काही ओबीसीत जायचं असेल तर त्यांनी जरूर जावं आणि ओबीसीने त्यांना काही विरोध करू नये पण माझी अट अशी आहे की तुमचं भरलेलं ताट घेऊन तिकडं जा त्यांच्या आई ताट ताट बसू नका तुम्ही तिकडे जाताय ना तर तुमच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये गटुळा उचला आणि तिकडे ना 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 जा मग काय प्रॉब्लेम येणार नाही पण तुम्ही तुमचं गटुळ न घेता मोकळत जाऊन त्यांच्या ताटात बसाल तर आणखीन बेकार्यांची भर होईल तर त्यालाही मिळणार नाही तुम्हालाही मिळणार नाही कुणालाच मिळणार नाही म्हणजे आमच्यासारखी होईल परिस्थिती तसं जर व्हायचं नसेल आणि ओबीसीना भी जर भीती वाटायची नसेल तर तुम्ही हे सांगा ना तुमच्या राज्यकर्त्यांना की आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आमचं स्वतंत्र शेड्यूल करा नॉट तुम्ही राज्यकर्ते आहात तुम्हाला काय अडचण आहे पण जेव्हा तुमचं होत नाही तेव्हा मग ह्याच्यात घाला मग त्याच्यात घाला अरे हिंमत आहे जरंगे पाटलांच्याकडे ना जा ना ते देवेंद्र फडणवीसच्या बोकाडी बस आ तुझ्या जातीचे आमदार कारकी बाहेर सगळे सरकार पाच मिनिटात पडते ताकत आहे तुझी हिम्मत नाही नाही मग कशाला आणि त्याच्यात घाला कशाला कुठे घालाय राज्य करतेच तुम्ही आहात कशाला घालायला पाहिजे तुम्हाला कशाला कोण राज्य करते आत आजही राज्य करते, करते तुम्हीच आहात कालही तुम्हीच होता आणि उद्याही तुम्हीच असणार आहे हे जर परिस्थिती असेल तर तुम्ही भिकाऱ्यांच्या यादीत यायचं कारण काय मग तुम्हाला ढोळच लागला असलं आणि यायचंच असलं तर या बा तुमचं गटोळ घेऊन या एवढंच माझं म्हणणं म्हणजे आधीच्या भीती वाटणार नाही आता त्यांना काय भीती वाटते किसाला हे जर आले तर हे सगळंच खाऊन टाकतील आणि वस्तू आम्ही बघत नाही का आमच्यात आम येऊन ताटात दुसरे दोन बंधू बघे बसले आमच्या ताटात येऊन ते प्रबळ होते माझा माझा प्रश्न आता त्या संबंधित होता की ओबीसी रिझर्वेशन काय आज आलेलं नाही गेले अनेक वर्ष ओबीसी रिझर्वेशन हा एक कोटा आहे त्याच्यामधून अनेकांचा लाभ झालेला आहे अनेक जण नोकरीला धंद्याला लागले पण ह्या ओबीसी रिझर्वेशनचा नेमका फायदा कोणत्या प्रमुख जातींना झाला याच्यात माझ्या अर्थानं लाभार्थी म्हणाल तर एक नंबरला माळी आहेत ओबीसी मध्ये मराठ्यांच्या नंतर दुसरं आहे कोण माळी तीन नंबरला धनगर धनगर आले आमच्याकडे त्याच्यामुळे तिथे ओबीसीचा काही सगळा का रिजावाद झाला दरवाजा वंजारी आणि धनगर ह्या प्रभावी जाती होत्या त्या माळ्यांच्या बरोबर कम्पीट करू शकल्या असत्या त्या दोघांनी इकडे येऊन प्रवेश केला आमच्या याद्यांमध्ये म्हणजे तिथे कोण आता राहिलं माळ्यांना प्रतिस्पर्धीच नाही mm. कोणी तिथे कोण आहेत त्यांची संख्या बारकी बाकी बारक्या बारक्या बार जाती आहेत माळी mm. जशी एक मोठी जात आहे तशा बाकीच्या जाते मोठ्या नाहीत साळी कोळी कुणबी कोष्टी या बारक्या बारक्या जाती आहेत आता mm. त्या काही माळ्यांचा प्रतिकार करू शकतात का त्यांची स्पर्धा करू शकतात का mm. नाही यात सगळ्यात मोठा लाभ माळी समाजाला झाला त्याचं काही मला वाईट नाही वाटत जो पोचेल तो खाईल जो पोचलाच नाही तर त्याला ती माळे काय करतील बरोबर मग आता अशा पार्श्वभूमीवर हो मराठा समाज हा पण एक मोठा समाज आहे तुम्ही माळी माळी समाजाचं उदाहरण दिलं धनगर समाजाचं उदाहरण दिलं अशा मध्ये जर मराठा समाज ओबीसी मध्ये येऊ हो पाहत असेल तर जे तुम्ही ज्या उपेक्षितांची भाषा करता माझं म्हणणं असं मी सांगतोय ना की त्यांना जर भीती वाटायची नसली तर तुमचं स्वतंत्र पण पन उरलेल्या पन्नास टक्क्यातल्या जागेतलं रिझर्वेशन घ्या <laughs> आणि त्याला स्टेटस ओबीसीच द्या आम्ही कुठं नको म्हटले <laughs> तुमचं ताट घेऊन या त्यात तुम्ही जेवा त्याला ओबीसी म्हणा ऑब्जेक्शन सरकारने एक वेगळं रिझर्वेशन दिलंय मराठा समाजात सरकारला हो असं कुठला देता येत ना रिझर्वेशन रिझर्वेशन काय आहे असं नाही रिझर्वेशन देता येत कोणाला आर्थिकदृष्ट्या रिझर्वेशन द्यायचं सत्तर ऐंशी टक्के लोकांना रिझर्वेशन द्यावं लागेल तयारी देशाची नोकऱ्या दे झाले तुम्ही तर काय ऐंशी टक्के लोकांना देता सर आता मला एक अजून दोन प्रश्न आहेत माझ्या शेवटी राज्यभरातले जे भटके आहेत विमुक्त जमातीमधले जे विद्यार्थी आहेत त्यांची आता सद्यस्थितीला काय स्थिती आहे आम्ही लोकांनी शिकावं की नाही असाच प्रश्न राज्यकर्त्यांना पडलेला असा त्याच्यामुळे गेली म्हणजे शरदराव होते एकोणीशे नव्वद ब्यानव ब्याण्णव पंच्याण्णव शेवटच्या आश्रमशाळा निघाल्या त्या ब्याण्णव पंच्याण्णव ला त्यानंतर राज्यात नव्या आश्रमशाळा निघाल्या नाही त्या बंद झाल्या त्या आम्ही कारखाना आमचा थांबवला का आमची प्रजा नाही जन्माला येतोय येते ना बरोबर मग तिच्या शिक्षणाची काय व्यवस्था आहे काय नाही हा त्यात ऍडजस्ट होणार ते घरी जा आणि असल्या लायकीचं शिक्षण देत आहेत की ज्या शिक्षणाचा काढीचा उपयोग नाही शिर्डीच्या शेपटा सारखा दे त्याचा काय उपयोग होते पोटे भरता येत नाही लाजही जगता येत नाही अशी परिस्थिती आहे काय त्या राखीव जागाचा तर प्रश्न उपयोग आहे आणि त्या शिक्षणाचा उपयोग आहे जे शिक्षण माणसाला दोन वेळ जेवू घालत नाही ते घेतलं शिक्षण आलंय ना पर पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये सुरुवातीलाच तुम्ही आता प्रेस नोटी माझ्याकडे आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही अभिनंदन केलं नेमकं सरकारनं काय केलंय सरकार नाही ना सरकारनं सरकारनं सरकार आश्रमशाळांच्या सरकार साठी पहिली गोष्ट अशी केली की त्यांचं अनुदान प्रॉपरली त्यांना मिळेल ही गोष्ट माझ्या दृष्टीने मोठी आहे कारण त्याला ले गाळण होती ती सिस्टीम तुम्ही जर बघितलीत ना तर समजा तिथनं एक रुपया निघाला तर हा खाली पन्नास पैसे सुद्धा जात नव्हते आता डायरेक्ट रुपया त्यांच्या खात्यावर जमा करतील असा निर्णय सरकारने केला त्याचा काय फायदा होतो त्यांना डायरेक्ट पूर पैसे पोरांच्याकडे जातील ना शंभर टक्के निघाले तर शंभर टक्के जातील मध्ये गळणार नाहीत आत्ता काय होतं सगळी गळतीच होती मग गळती थांबली ना एक दुसरं जण असं केलं की सुविधा वाढवल्या म्हणजे त्या पोरांना बसायला जागा त्या पोरांना म्हणजे जेवणाच्या साठी त्याच्यानंतर किचन त्यांचं उत्तम करणं त्याच्यानंतर त्यांना लाईट मोफत आणि उत्तम मिळेल यासाठी सौर ऊर्जेचा प्रयत्न करणं खांबाने सौर ऊर्जा लावणं आता तुम्हाला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी या इसेनशियल होतात हा किंवा आता गरम पाणी पोरीना मिळायला पाहिजे पोरांना मिळायला पाहिजे लहान पोरं असतात त्यांना गरम पाणी मिळावं तर आता सौर ऊर्जेचं त्यांनी पॅनल बसवली सगळीकडे आणि सौर ऊर्जा उपलब्ध करून दिली आय थिंक याच्यासाठी फक्त मी त्यांचं अभिनंदन केलेला आहे अभिनंदन करता होईल की बघा मी कोण काय टीका करतात याची मी चिंता आयुष्यात कधी केली नाही जे सत्य असेल ते सत्य जे असत्य असेल ते असत्य जे केले त्याच्यासाठी त्याची कृतज्ञता व्यक्त करणं हे माझं कर्तव्य आहे याच्यामध्ये ते पुरोगामी आहेत की प्रतिगामी आहेत हा नंतरच माझं त्यांचं भांडण चालू आहे ते मी मिटवून त्यांच्या बरोबर गेलेलो नाही का त्यांना मी सत्ता मागितली नाही किंवा त्यांना मी मला काही मागितलेलं नाही माझ्या पोरांच्यासाठी त्यांनी काहीतरी केलं सो so, आहेत म्हणून मी त्यांचे आभार मानलेले आहेत बरं शेवटचं सांगा आता सरकारकडे तुमची मागणी काय आहे आमची सरकारकडे मागणी आम्हाला ट्राईब मध्ये घाला आणि नसलं घालता येत तर बाबा नका घालू पण निदान आमय होतो तेवढेच तरी ठेवा आमच्यावरच आक्रमण तेवढं हटवा एवढं ठीक आहे धन्यवाद तर हे होते प्राध्यापक लक्ष्मण माने सर त्यांनी अतिशय स्पष्टपणे भूमिका मांडली एका बाजूला मराठा रिझर्वेशनचा प्रश्न तापलेला असताना त्यांनी ही जी भूमिका मांडली ते अतिशय लक्षवेधी ठरणार आहे धन्यवाद